धानोरा गावातील महसूल अधिकाऱ्यांची बदली करण्यासाठी ग्रामवासियांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. रायगाव तालुक्यातील धानोरा रोहनी येथील महसूल अधिकाऱ्यांची बदली करण्यासाठी धानोरावासियांनी आज सोमवार दिनांक 16 जून रोजी 3 वाजता जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन दिले. तालुक्यातील धानोरा येथे महसूल अधिकारी म्हणून शिवानी सातवकर या कार्यरत आहे. त्यांचे अधीनस्थ फक्त धानोरा हेच एकमेव गाव आहे. तसेच गावात सरकारी तलाठी कार्यालय असूनसुद्धा त्या धानोरा गावात एकही दिवस येत नाही व सुरळीत सेवा देत नाही. गावातील लोकांचा सातबारा तसेच 8 निराधार लोकांना शिक्षणासाठी मुलांना उत्पन्नाचे अहवालसुद्धा वेळेवर मिळत नाही. अशा प्रकारची तक्रारसुद्धा गावकऱ्यांनी 22 मेला दिली होती, परंतु त्या तक्रारीचे अद्याप निराकरण झाले नाही. 8 अ शेतकरी कर्ज व शैक्षणिक कामासाठी जनतेला आपली कामे टाकून रायगावला जावे लागते व त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे तक्रारीचे निराकरण करून संबंधित ग्राम महसूल अधिकाऱ्यांची त्वरित बदली करण्यात यावी. तसेच तक्रारीचे निराकरण न झाल्यास गावातील ग्रामस्थांनी 1 जुलैपासून आमरण उपोषणाला बसण्याचा इशारासुद्धा निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी निवेदन देताना समस्त धानोरा ग्रामवासी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.